ए उशी आण रे तिथून.
माझ्याकडे उशीर आहे. बाळ उशीर टाकलं.
बाबू, ए बाळा, उशी आण ना तिथून.
दोन शर्टाचं वासना दोन शर्ट पॅन्ट पण उरल्यावर इथं त्या साईडला.
हम्म. ताई दादा नमस्कार, पहिल्यांदाच लाईव्हला आले.
लय दिवसात. ताई कोण आहे? ताई आहे का दादा आहे? नमस्कार. काही नाही, अशीच लाईव्ह लावलेली. गाऊन गाऊन पीस आहे ना, ते कट करत होते कस्टमरचे.
नमस्कार ताई दादा, आज पहिल्यांदाच लाईव्हला आलेत. झालं का दुपारचं जेवण? आज तुमचे लाईव्ह भेटले मला.
टाइम नसतो, असंच काम करता करताच मी लाईव्ह चालू करून देत राहते आणि त्यांना नाईट आहे तेव्हा ते बसलेले जरा.
व्हिडिओ बनवत होतो.
नाईट चालू आहे त्यांची आता. मुलींची परीक्षा चालू झाली ना, त्यासाठी त्यांनी नाईट घेतलेली. तुमचे पण
ताई आहे का? नमस्कार ताई,
तुमच्या
लाईव्हला आले, खूप आनंद वाटला आम्हाला. झालं का जेवण?
मुलांच्या परीक्षा चालू झाल्या असतील ना ताई? तिकडे झाल्या का चालू? इकडे माझ्या मुलींच्या झाल्या चालू. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
खूप छान दिसत आहेत तुम्ही. मानसीताई म्हणतात खूप छान दिसत आहे तुम्ही.
Thank you ताई.
अजून जेवलो नाही.
जेवले नाही का? परीक्षा चालू झाल्या ताई?
मुलांच्या परीक्षा चालू असतील ना? अंकल काय म्हणतात बघा आले.
लागला का? नाही. आज दुसरा पेपर होता मुलींचा, लवकर बारा वाजता सुटते इकडं. एका वेळेस एकच पेपर होतो. आवाज येतो का त्यांचा?
मुलीची दहावीची परीक्षा चालू आहे.
हो का ताई? हो, लक्ष द्या जरा त्यांच्याकडे पण. आमच्या मुलींच आल्या पण थोडा अभ्यास केला, जेवल्यात पण, आता थोडा फ्री झाले.
मुलांची परीक्षा थोड्या दिवसांनी आहे. हो का ताई?
हो का?
आता तुम्ही टीचरच आहात म्हटल्यावर काही टेन्शनच नाही ताई, नाही का?
तरी तरी पण पन्नास मुले म्हटलं तरी टेन्शन असतं ना ताई. मुले जास्त आहे ना तुमच्याकडे शिक म्हणजे ह्या
शिकवणीला. ताई आज काय स्पेशल ताई? नमस्कार सर्वांना. चॅनलला कोणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब पण करा.
शेकडा कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. Ashwini Somoshi हे चॅनलचं नाव आहे आमच्या.
ताई दादा कुठं कामाला गेले का?
ताई ना टाइम कसं भेटला ताई?
नमस्कार सर्वांना.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाले का दुपारचे जेवण?
मुलगा जास्त मस्ती करतो.
ताई मुलांचे म्हणजे मुलं जास्त मस्ती करतात, मुले जरा सायलेंट असताना. मुलींचं टेन्शन नसतं, मुले ऐकतात पण.
नाईटीची कटिंग चालू आहे.
गाऊन पीस कट करते.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना.
समर्थ.
आराध्या पाणी आहे ना? पाणी नाही काय?
आहेत तिथे.
हात धुवून पाणी. हो दादा कामाला गेले. चालतंय ताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असाच सपोर्ट करा आम्हाला. आर्यन भाऊ नमस्कार. आर्यन भाऊ हाय म्हणतात.
हाय दादा, श्री स्वामी समर्थ.
सरीमध्ये आहे बघ, चांगलं आहे का ते? ते ओतून द्या धुवून. चॅनलला कोण कोण लाईव्हला आहे कॉमेंट्स करा तर आम्हाला समजेल. ड्रेस आणि ब्लाऊज पण शिवता का?
हो, लेडीज पूर्ण पूर्ण लेडीजचे म्हणजे ड्रेस, गाऊन,
ताई ही लेडीज डिझायनर स्पेशालिस्ट आहे.
ब्लाऊज.
सर्व प्रकारचे डिझाईन, ब्लाऊज, ड्रेस वगैरे सर्व काही शिवते, तसेच क्लास पण घेते. ताई तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
एकमेकांच्या सपोर्टने पुढे जाऊ. बरोबर आहे ताई,
बरोबर आहे ताई.
एकमेकांचा सपोर्ट असला तरच आपण आपण पुढे जाणार आहे. कटिंग चालू केलेली आहे तिने.
पाहिजे का तू?
बस बस. सर्वांना नमस्कार. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब पण करा.
त्यांना म्हणा आम्ही साडेसात वाजता येत राहतो रोजचे.
अरे वा, मल्टी टॅलेंट्स आहेत. धन्यवाद ताई. कला भरपूर आहे ताई, अंगामध्ये कला भरपूर आहे. कुठेही क्लास घेतलेले नाही ताई, तिच्या मनाने शिकलेली आहे ती.
मला म्हणजे असं म्हणजे फक्त असं बघून तिच्या जी टेलर होती ना तिच्याशी हुका वगैरे तिला मदत करायचे आणि ती थोडंफार सांगायची. तसंच मग फक्त ब्लाऊजचं तिने पूर्ण सांगितलेलं असं, ब्लाऊज कसे कट करायचे काय वगैरे, कटोरी ब्लाऊज. आणि त्याच्यानंतरचे ब्लाऊज मी पूर्ण माझ्या मनाने. आणि आता आता म्हणजे जसं जसं आता मोबाईलचं आपल्याला कळायला लागलं तसं तसं युट्यूबवरूनच मी बहुतेक शिकले. गाऊनचे पीस मी आता इकडं आले, बँगलोरला आल्यापासून शिक शिकले. गाऊन वगैरे शिवायचे.
ताई म्हणतात जेवण करत आहे, या जेवायला. चालतंय ताई, करा जेवण. आणि तिने लग्नाचे, तिचे स्वतःचे लग्नाचे ब्लाऊज तिने स्वतः शिवलेले, खूप धाडस केलं होतं.
डिझाईन डिझाईनचे फर्स्ट टाइम म्हणजे मी सिम्पल ब्लाऊज शिवायचे आणि फर्स्ट टाइम माझे डिझाईन डिझाईनचे ब्लाऊज लग्नाचे शिवलेले.
राजू भाऊ हाय, लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद.
मराठी वन मॅन शो काका आले, धन्यवाद पॉवरफुल काका. काका आपले मानसीताई पण लाईव्हला आहेत, मराठी जोडी वन म्हणून. काकांना तर माहीतच आहे चांगलं. काका नमस्कार. झालं का काका जेवण? जेवण झालं का? हो जेवण झालं राजू भाऊ. हम्म? हा बोल. मराठी जोडी ताई नमस्कार. मानसी ताई काका नमस्कार करतात ते. ए आत्या, आत्या लाईव्हला आहे परी, आत्या लाईव्हला, आत्या संग बोले.
कशा आहे तुम्ही?
टीचर आहेत आत्या, टीचर आहेत. हा इकडे ना आत्या संग, आत्या
काय लावलं?
How are you?
आत्या आत्यांसंग बोल इंग्लिश मध्ये
How are you?
बोल. तू बोल ना, ते आहेत दिसतात त्यांना बोल.
How are you? How are you?
लाव.
Aaradhya थांब जरा तू
How are you all?
आणखी
अजून पुढं.
सांग ना, आज कुठला हे होता?
मानसीताईचे मी फेवरेट काका आहे. हो हो आमचे पण फेवरेट काका आहे, पॉवरफुल काका. हो साईडला हो सर, साईडला हो आराध्या, काम करू दे.
बाळकामाची दिसते.
How are you all? I am fine.
NEET bus, NEET bus.
How are you all? I am fine.
आत्या आत्यांसंग बोल ना.
Please subscribe my Ashwini Somoshi channel, my mother channel. Please subscribe.
आत्यांना ना जेवले का?
Eating finished. Yours break, eating lunch finish.
आता सांग ना, आज कुठला एक्झाम होता?
I am also fine. काका म्हणतात I am also also fine.
I thank you.
पण
I I had maths exam today. Yesterday I had English exam. Tomorrow is my Kannada exam.
कर्नाटकचं झालं का?
आजचा आजचा पेपर कसा होता?
I had easy question.
मला नाही बोलायला राजू भाऊ म्हणतात.
मला तुमच्या पैसे
काय
मला इंग्रजी बोलायला नाही येत राजू भाऊ म्हणतात.
मला तुमच्या पैसे
I also talk English, talk English.
सही सही
धन्यवाद काका.
सही सही सही.
हो साईडला बघा. राजू मामा धन्यवाद राजू भाऊ.
बा बाळा बाबूच कुठले बाबूच हे कर, स्टडी करून घे.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. राजू मामा नमस्कार. राजू मामा, राजू भाऊ जेवण झालं का तुमचं?
दादा मी तुमच्या एक्सरेचे फोटो बघितले हा. फोटो मध्ये कट आहे ना.
राजू दादा नमस्कार. आमचे काका नमस्कार बोलतात. राजू दादा
काकांना सांगा आमच्या गावाले म्हणा ते पण.
जेवण करतो का? जेवण जेवण करतात का? करा करा जेवण करा. असं चॅनलला सपोर्ट करा. काका नमस्कार. राजू भाऊ नमस्कार करतात काका.
बाळा
सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असाच करा, असा सपोर्ट करा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. चॅनलवर नवीन असाल तर मी पण जेवण जेवत आहे. हो का काका? चालू द्या, सावकाश जेवा, निवांत जेवा.
सर्वांचं जेवणाचं टाइम जेवणाचं टाइम आहे एक वाजला.
आमचं जेवण झालंय.
एक पीस कट करून घेतला आता पूर्ण, दुसरा ठेवलाय कट करायला.
काका काळजी घ्या. धन्यवाद राजू काका. अजून कोण कोण आहे लाईव्हला? बाय बाय राजू भाऊ. सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट करा. काका आता महाराष्ट्राचे काका झाले आहेत.
नको असं.
हो हो काका, पॉवरफुल काका आता महाराष्ट्राचे काका झालेले आहेत. बरोबर आहेत काका. काकांचा संद संदेशच तसा असतो, त्याच्यामुळं सगळ्यांना काकांचे विचार पटतात. त्याच्यामुळं काका महाराष्ट्राचे काका झालेले आहेत.